नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बटाटा साबुदाणा पळी पापड बनवणार आहोत. हे बनवायला अगदी सोपे आहे, झटपट बनतात आणि तेलामध्ये टाकताच अगदी दुप्पट तिप्पट असे फुलून वर येतात. आणि रंग तर तुम्ही बघू शकता किती पांढरे शुभ्र आहे, दुधासारखे पांढरे शुभ्र असे पापड बनलेले आहेत. अगदी तोंडामध्ये टाकताच त्यांचं पाणी होतं. असे झटपट खायला अगदी चविष्ट, ज्यांना दात नाही अशी वृद्ध व्यक्तीसुद्धा हे पापड आरामात खाऊ शकतील, इतके सॉफ्ट होतात. चला तर मग असे खुसखुशीत साबुदाणा बटाटा पळी पापड कसे बनवायचे ते पाहूया. साबुदाणा बटाटा पापड बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला साबुदाणा एखाद्या भांड्याने व्यवस्थित मोजून घ्यायचा आहे, कारण त्याच भांड्याने आपण नंतर पाणी मोजून घेणार आहोत. तुम्ही साबुदाणा बटाटा पापड 1 किलोचे, अर्धा किलोचे, एका पावचे जरी बनवणार असाल तरी साबुदाणा एखाद्या भांड्याने परफेक्ट मोजून घेणं अत्यंत आवश्यक आहे. येथे मी 250 ग्रॅम साबुदाणा घेतला आहे, तो एका डब्याने मोजून घेतला आहे. साबुदाणा स्वच्छ धुवून नंतर त्यामध्ये आपण ज्या भांड्याने साबुदाणा मोजला आहे त्यानेच एक भांडं पूर्ण भरून साबुदाण्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर साबुदाणा रात्रभरासाठी भिजत घातलेला आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी मी एका पातेल्यामध्ये ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजून घेतला होता त्याच भांड्याने मोजून 6 भांडी पाणी घातले आहे. येथे मी एका डब्याने साबुदाणा मोजून घेतला होता, त्याच डब्याने 6 डब्बे पाणी घालून घेतलेले आहे. पाणी मी आधीच गॅसवरती उकळायला ठेवून दिले होते, त्याला छान व्यवस्थित उकळी आलेली आहे. रात्री जो साबुदाणा भिजत घातला होता तो सुद्धा व्यवस्थित भिजलेला आहे. चमच्याने साबुदाणा मोकळा करून आपल्याला हा पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे. यामध्ये आता मी सध्या मीठ घातलेलं नाही, मीठ आपण नंतर घालणार आहोत. साबुदाणा घालून झाल्यानंतर आपल्याला चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. साबुदाणा व्यवस्थित मोकळा झालेला आहे. आता आपण बटाटे किसून घेणार आहोत. येथे मी 250 ग्रॅम बटाटे घेतले आहे, ते एका मीडियम किसणीने किसून घेणार आहोत. आता हा किस आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. येथे बटाटे कमीच होते म्हणून मी वेळेवरच किसून घेत आहे. तुमचे जास्त प्रमाणात पापड बनवणार असाल तर बटाटा अगोदरच किसून पाण्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. बटाटा किसून झाल्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्यातील संपूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. येथे आपला साबुदाणासुद्धा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता यामध्ये किसलेला बटाटा घालून घ्यायचा आहे, तो व्यवस्थित मिक्स करायचा आहे. बटाटा व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता हे 5 मिनिट आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत.
बटाटा आणि साबुदाणा शिजवत असताना 5 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता येथे हे बऱ्याच प्रमाणात घट्ट झालेलं आहे. येथे आपलं बॅटर अगदी परफेक्ट बनलेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा मी हिरव्या मिरचीचा ठेचा घालत आहे. तुम्ही याऐवजी लाल तिखटसुद्धा घालू शकता, परंतु त्याने थोडा पापडांचा रंग लालसर येतो, त्यामुळे मी येथे हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. येथे तुम्ही बघू शकता घट्ट असं मिश्रण व्यवस्थित बनलेलं आहे. येथे आता साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. 250 ग्रॅम साबुदाणा आणि 250 ग्रॅम बटाटे घेतले होते. त्यासाठी येथे साबुदाणा पाण्यामध्ये घातला तेव्हापासून गॅस बंद करेपर्यंत 15 ते 17 मिनिटांच्या आसपास वेळ लागलेला आहे. गॅस बंद केलेला आहे. आता ह्यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर स्किप केले तरी चालेल. येथे मी जिरे शेवटी घातले कारण जिऱ्यामुळे आपलं मिश्रण पिवळसर होते, त्यामुळे मी जिरे शेवटी घातले. आणि लगेच आता आपण हे बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, त्यामुळे ते थोडं लवकर थंड होईल. यानंतर मिश्रण थोडं थंड झालं की आपण पटापट याचे पळी पापड घालून घेणार आहोत. त्यासाठी मी एक पॉलिथिन अंथरून घेतली होती, ती ओल्या कोपऱ्याने स्वच्छ पुसून घेतली. त्यानंतर त्यावरती एका छोट्या पळीने एक एक पळी बॅटर घालून छोटे छोटे पापड बनवून घेतलेले आहे. हे जास्त पसरवायचे नाही कारण ते वाळल्यानंतर खूप पातळ होता. येथे तुम्ही बघू शकता 250 ग्रॅम साबुदाण्यामध्ये भरपूर असे पळी पापड बनलेले आहेत. हे मी एक दिवस फॅन खाली आणि एक दिवस कडक उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे. हे बघा, 2 दिवसानंतर आपले पापड व्यवस्थित वाळलेले आहे. त्यांचा रंगसुद्धा तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आहे आणि ट्रान्सपरंट आहे. आता हे पापड मी तुम्हाला तळूनसुद्धा दाखवते. हे बघा, तेल व्यवस्थित तापलेले आहे. तेलामध्ये पापड टाकताच तो फुलून वर येत आहे. अगदी परफेक्ट असा सुंदर पांढरा शुभ्र रंग आलेला आहे आणि अगदी खुसखुशीत बनलेले आहेत. येथे आपण कोणत्याही प्रकारचा सोडा किंवा फुलखा वापरलेला नाही, तरी तुम्ही बघू शकता पापड किती छान फुलत आहेत आणि रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. तर मग तुम्ही सुद्धा यावर्षी उन्हाळी वाळवणामध्ये हे बटाटा साबुदाणा पापड नक्की बनवून बघा. तुमच्या घरातील सर्वांनाच हे आवडतील. तुम्हाला हे साबुदाणा बटाटा पापड कसे वाटले हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका.